नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि पुन्हा एकदा मी आज वेल्डिंगचा ब्लॉग घेऊन येत आहे. तर हा सुद्धा आपला वेल्डिंग ब्लॉग आहे, तो विंडो ग्रिलसाठी आहे. आणि या ज्या ग्रिल बनवलेल्या आहेत मी, त्या सर्व ग्रिल बनवलेल्या आहेत GI पाईपमध्ये. पावणा बाय पावणाचा पाईप आहे, 1 इंचापेक्षा छोटा येतो. तर त्या साईजमध्ये पूर्ण त्या पाईपच्या साईजमध्ये पूर्ण ग्रिल बनवलेले आहेत. सर्व पाईपमध्ये पाईपांच्या ग्रिल बनवलेले आहेत. आपण जास्त जास्त एनी टाईम सर्व ग्रिल असतात त्या शिगांच्याच असतात, पण हा एक स्पेशल बंगलो आहे. तर त्या बंगलोसाठी आपण या विंडो ग्रिल बनवत आहेत. तर सर्व त्या GI पाईपच्या बनवत आहेत. तर आपण कशा प्रकारे बनवतो या ग्रिल ते आपण बघूया या व्हिडिओमध्ये. चला, सामान आणल्या आणल्या पहिले आपण कटिंगला सुरुवात केली. कटिंग करून त्याचा डिझाईन पहिले तयार करायला घेतली आणि आराखडा तयार केला. पहिले टॅकिंग वेल्डिंग करून घेतली आणि अशा प्रकारे फ्रेम तयार करून घेतल्या. बहुतेक फ्रेम अशाच पहिल्या तयार करायला लागलेल्या आहेत. तर वेल्डिंग मारून पहिले आपण घेऊया.
बस बस बस, बंद कर.
आणि ही जी फ्रेम आता तयार केली ही मोठी फ्रेम आहे, ती यामध्ये अशी फ्रेम, ती छोटीवाली फ्रेम आपण फिटिंग केली आणि जी डिझाईन होती ती डिझाईन आता आपण बनवायला सुरुवात केलेली आहे.
तर तर चालू झालेच तर.
तर या छोट्या छोट्या ज्या डिझाईन आहेत त्या पूर्ण आपण काम आहे तो पूर्ण काटकोनात करायला लागलेला आहे, कारण सर्व ठिकाणी राईट अँगल चेक करूनच आपल्याला प्रत्येक पाईप वेल्डिंग करायला लागलेला आहे. त्यामुळे भरपूर वेळ गेला आणि मेहनतसुद्धा जास्त लागलेली आहे आपल्याला या कामामध्ये, कारण प्रत्येक पाईप परफेक्ट कटिंग आणि परफेक्ट वेल्डिंग आणि परफेक्ट राईट अँगलमध्येच आपण बसवलेले आहे. तर अशा प्रकारे आपण त्यांना वेल्डिंग करून घेतलेले आहे. यामध्ये
असा आराखडा आहे, याच्यामध्ये अजून डिझाईन होणार आहे तयार. तर सध्या एवढा एरिया आहे, म्हणजे ही तर आपण डिझाईन बनवून घेतले. हा आहे मेन आराखडा, याच्यामध्ये डिझाईन अजून बनायची आहे बाकी. आता व्हिडिओ काढायला कोण नव्हता, एकटाच काम करत होतो, त्याच्यामुळं व्हिडिओ काढायला नव्हता जमत. आता जर माणूस भेटलाय व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळे व्हिडिओ काढलाय. तर एवढा काम झालेला आहे पूर्ण. याच्या पुढचा आता व्हिडिओ काढायला भेटले तर ते सुद्धा दाखवीन, नाही तर मग फोटोच्या मार्फत दाखवीन. ठीक आहे, चला. हा पाईप आहे, याचा बॉक्स बनवून त्याच्यामध्ये डिझाईन मारायचं आहे. याच्यासाठी असा विषय आहे, बाकी तुमची मर्जी.
तशाच प्रकारे या पाईपाला सुद्धा आपण मार्किंग करून घेतली आणि त्याच्या कटिंग करून असे चौरस बनवलेले आहेत. ते चौरस आपल्याला त्या डिझाईनमध्ये बसवायचे आहेत.
जो आधी सांगाडा तयार केला होता आराखडा, त्यामध्ये आता डिझाईन मारायचं आहे. तर डिझाईन अशी बनणार आहे की हा वाला पीस इथे दोन छोटे पाईप त्याला बसतील आणि इथून दोन लांबे पाईप असे इथं बसणार आहेत. तर अशाच बाकीच्या पण तयार केल्या जातील. तर बघूया आपण कशा होतात.
डिझाईन टोटली बनलेले आहे आणि आता आपण ग्रँडिंगला सुरुवात केलेली आहे. ग्रँडिंग मारून याच्यानंतर आपण पेंटिंगला करू. पण याआधी अशाच आपल्याला अजून बऱ्याच खिडक्या बनवायच्या आहेत.
ही डिझाईन पण त्याच पॅटर्नमध्ये बनवलंय, पण हा एरिया तिथं जिना असल्यामुळे क्रॉस कटिंग करून सेम डिझाईन तयार केली, त्याच्यामुळे तसा तो कोपरा. याच्यामध्ये दुसरा जिना वरचा पण तसाच आहे, त्याच्यामध्ये तिथे छोटा आहे तर तिथे छोटा क्रॉस कट आहे. बाकी डिझाईन सेम आहे, त्याच डिझाईनमध्ये सर्व बनणार आहे. तर बघू आपण कशा बनतात.
बनवून झाल्यानंतर मेन काम तो कलर. तर आता कलरचा सुद्धा आपण काम करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांना हवा आहे व्हाईट कलर, तर आपण त्यासाठी व्हाईट पेंट करत आहोत.
कोण का कुठं बँकेन
आणि व्हाईट कलर हा आपल्याला डबल पेंटिंग करायला लागतो, प्रत्येक वेळी त्याच्यावर टचअप द्यायला लागते.
बँकेनशी जाऊ नाही.
तर बघा कशा प्रकारे आपण पेंटिंगसुद्धा केलेले आहेत. या पेंटिंग झाल्यानंतर टेम्पोत लोडसुद्धा करून घेतलेले आहेत आपण आणि आलेलो आहोत त्या ठिकाणी जिथे आपल्याला त्या बसवायच्या आहेत. काही आपण बसवून घेतलेले आहेत आणि यांची थोडीशी आपण आता व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू कशा प्रकारे बसवतोय.
हा मग बस इथपर्यंतच पाहिजे, बांधून ठेव आता, बांध. हा आज जा, बांधून ठेव.
आमचे धंद्यान लय रिक्स.
स्काय डायव्हिंगला चाललोय.
खिडकीला
स्कुबा आधी स्काय समजतंय का नाही? स्कुबा डायव्हिंग पाण्यात करताना होईल.
ते खिडकी आपल्या वेल्डिंगला मजूर आहे ना, मधले पायप आणि बारके असे आटतो. एक खालची टाक, वरची टाक, तीन वेल्डिंग आल्या पाहिजे.
दाब दाब.
दाबतंय रे. नाही, उभी काढलीस तरी चालेल.
घ्यायच्या.
येत आहे ना?
वर शुभ वर हे वर दुर्वेश वर.
ये. थांब थांब थांब, एक मिनिट.
म्हणून ती मधून
ये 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 वड.
लागल लागल.
थांब.
म्हणून ती मग बरोबर टोका बांधतो याच्या तुम्ही.
ये.
थांब थांब.
आता टोका लागेल, समजला? आता मेन लागेल.
वर वर हळूहळू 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 वर.
वडा रे.
वर हळू वर ए वर.
वडा वडा.
वर. हा, खिडकी थांबा थांबा थांब स्टॉप.
वडा.
हा सावकाश घे. खिडकी बघ.
खिडकी ते साईडला कर अजून दोरी.
दोरी दोरी इकडे दोरी अजयशी टाक सज्जांशी ते.
हा, जाऊ दे वरती वर. वडा.
जाऊ दे जाऊ दे.
वडावरती. थांब. वडावरती. वडा ए असते.
ए, Hello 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 hello.
वड वड चैतन्य चैतन्य वड.
वर.
हो, बांधून ठेव, बांधून ठेव.
भांदी करशील, भांदी करता येईल. डबल डबल टिपाट टाक पहिलं.
आटा टाक अजून, आटा टाक.
खालची भांदी कर.
बंद कर, बंद कर.
जाईल खेळा जाईल खेळा.
इथं खिला धर, इथं खिला धर. इकडे कर, इकडे कर, खिडकी इकडे कर, कर इकडे. हा थांब, चैतन्य वडू नकोस, चैतन्य वडू नकोस, तू कर. सज्जाच्या ये साईडला दोरी टाक, सज्जाच्या ये साईडला. हा बस थांब, त्याला येऊ दे. याचा
हेच.
चैतन्य डी तिथं बघ, तिथं बघ, जाऊ दे तिकडे. ए बांधा चैतन्य, खेच.
बांधा बांधा.
कारण काय माहित आहे, लाईट गेले तर लाईटवाला आहे बघा, इथंच काम करताना दिसतंय आम्हाला. तो जेव्हा पोलवर खाली उतरेल तेव्हा आमची लाईट येईल, बरोबर ना?
BHK.
3 BHK.
1 BHK म्हणजे काय माहिती आहे मसाला?
ए भाई लवकर कर, लाईट चालू. आता या शिडीला आम्ही झुला टाईप बनवलेला आहे, कारण या साईडला दाखवतो तुम्हाला, या साईडला हाईट भरपूर आहे या साईडला, त्याच्यामुळं शिडी कोणतीच लागू शकत नाही, त्याच्यामुळं झुलाच तयार करायला लागेल. आणि त्या झुल्या आम्ही ॲल्युमिनियमच्या शिडीला धीरज दादाने मस्त ॲडजस्टमेंट करून बनवलेला आहे. तर बघा आणि त्याच्यावरून कसा काम करतोय तो आता बघा नंतर. आणि मी सुद्धा फुल सेफ्टी बेल्ट वापरलाय, बघितलाच असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. तर सर सेफ्टी पहिले वापरायला पाहिजे, प्रत्येक कामात सेफ्टी पाहिजेच. आणि माणसं आमची बघा, लाईट गेलंय तर मस्त नजारा बघत बसले.
थांब थांब 5 मिनिटं.
बाई साधा काम नाही. ड्रिल दे, ड्रिल दे.
ए शुभम, शुभम, तेव्हा ती तिकडची रशी जराशी दाब.
तिथनं उठवून धरलास, उठवून धर तिथनं.
उठवला उठवला.
धर, जाऊ दे खाली, जाऊ दे. बस हा दे. सेफ्टी इकडे चालव, वडून धर. शिडी घे इकडं. हा बंद कर शिडी, सोडा खालून. आणि याच्यावर घे ग्रिल वर.
तर सर्वच दाखवल्या नाही तुम्हाला ठोकताना, पण काही अशा आहेत ज्या रिक्स घेऊन ठोकायला लागल्या, त्या खिडक्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की कशा प्रकारे आपल्याला रिक्स घेऊन काम करायला लागते. तर अशा या सर्व ग्रिल आपण बसवून घेतलेल्या आहेत आणि आपला काम पूर्ण केलेलं आहे.
तर कशी वाटली ही सगळ्यांना व्हिडिओ? आपण पाहिलात असाल व्हिडिओच्या माध्यमातून की आम्ही कशा प्रकारे विंडो ग्रिल बनवल्या, पाईप वगैरे कटिंग, ती डिझाईन स्पेशल डिझाईन त्यांनी दिली होती, त्या प्रकारे मी ती बनवलेली आहे. आणि बसवण्यासाठी काय मेहनत घ्यायला लागते ते सुद्धा तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले आहे. आणि कशा वाटल्या आपल्या या व्हिडिओ, कशा प्रकारे आपण या ज्या बनवल्या आणि कशी वाटली आपल्याला ही डिझाईन आणि बनवण्याची पद्धत आणि जे फिटिंगसाठी मेहनत घेतली. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण यापुढे अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, वेगवेगळ्या प्रकारच्या येत राहतील. तर नक्कीच त्यासाठी आपण सबस्क्राईब करून ठेवा. चला, बाय बाय.